या बारवे गावचे रहिवासी आनंदराव पाटील आणि या मंदिर कमिटीचे अध्यक्ष आपल्याला मंदिराविषयी काही थोडीफार माहिती देत आहेत. मंदिराच्या मुख्य सभामंडपात आपण आहोत सध्या. आणि काय विहिरीचा इथलं काय इतिहास आहे?
इथं पूर्वीपासून जे आता पांडवकालीन महादेव मंदिर आहे, ही जुनी लोकं, आता त्या लोकांच्याकडून आम्हाला मिळालेली माहिती, इथं आता आम्ही फरशी बसवली, पण त्या काळात असं गोल आकाराचं इथं एक असं रिंगण असल्यासारखं होतं आणि त्याच्यावर झाकण ठेवल्यासारखं हे ते पूर्वी होतं. मग आता थोडंसं प्रस्थ वाढले, वेगवेगळ्या पद्धतीने थोडी दुरुस्ती करूया या उद्देशानं आम्ही सगळ्या लोकांनी कमिटी नेमली, देवस्थान कमिटी. मग त्या देवस्थान कमिटीचे, बारवे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष मी आहे. त्यामुळं इंगळे गुरुजींनी जी काही माहिती तुम्हाला दिली त्या पद्धतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे काही इथं आहे ते त्या आम्हाला ते माहिती मिळाली. त्या पद्धतीने आम्ही त्या जुन्या चालीच्या रीतीप्रमाणे आत्ता ह्या पद्धतीने आम्ही थोडंसं त्यांचं ते नियोजन चालू करून ही प्रस्थ वाढली. आता 4 वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात महाप्रसाद होतो. इथं 5-7 हजार लोक महाप्रसाद घेऊन जातात आणि ह्या देवाचं महात्म्य पण बऱ्याच लोकांना अनुभवलेलं आहे. त्यामुळं काही लोक देणग्या वगैरे देऊन या देवासाठी येतात जातात. आता हे आणि आता पूर्वी क वर्ग होतं याचं, क वर्गातनं आता त्यांनी ब वर्ग मंजूर केलं आहे. माननीय आरोग्यमंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर आणि त्यांचे बंधू प्राध्यापक अर्जुन सर यांच्या माध्यमातून त्यांनी फार म्हणजे बारव्याबद्दल इतकं प्रेम दाखवलं की या देवाच्या कामाबद्दल त्यांनी फार मोठं सहकार्य आम्हाला केल्यामुळं हे प्रस्थ वाढलेलं आहे. याचं सगळं श्रेय त्यांना जातं आहे आणि त्यांच्या मार्गासाठी हे लोकं एवढी हौशी आहेत जुनी आमची की ते जे म्हणतील त्या पद्धतीनं देवाची साफसफाई म्हणा किंवा या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यात. आणि आता हिंदूराव चव्हाण आणि इंगळे गुरुजी आणि मी ही तीन आम्ही असं आहे की एकामेकाचं समजून घेऊन पूर्वी ज्या ज्या काही पद्धती कशा होत्या, कशा चालत आल्यात, त्या पद्धतीत थोडंसं नवीन पिढीला मार्गदर्शन आम्ही त्यांना करतो आहे. आणि दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये इथं पूर्ण हे असते, अभिषेक असतात, लांबून लोक येतात. आत्तासुद्धा आम्ही 2 महिन्यापूर्वी दर सोमवारी इथं अभिषेक चालू केलेले आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रस्थ इथं वाढलेला आहे. त्यामुळं इथून पुढंसुद्धा देवाची साथ असल्यामुळं आम्हाला या सगळ्या जुन्या लोकांच्या माहितीमुळं आम्हालाही त्याची हौस वाटली. आम्ही तिघंही सर्व्हिसला होतो. सर्व्हिसमधनं रिटायरमेंट झाल्यानंतर तिघांनी विचार केला, आम्हाला सर्व्हिसमध्ये असताना काय करता आलं नाही देवासाठी, त्यामुळं आता तरी आमच्याकडून काही सेवा घडेल या उद्देशानं थोडंसं आम्ही त्यात घेतलं. आमचं पण काही नवीन पिढी ऐकणारी मुलं आहेत, बाबा काय नाही काका सांगतात ऐकायला पाहिजे, गुरुजी सांगतात ऐकायला पाहिजे, त्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीचे सहकार्य आहे आणि इथून पुढे हे सहकार्य असं राहणार.
म्हणजे तुमच्या माध्यमातून तुम्ही नवीन पिढीला घेऊन ही परंपरा चालू ठेवण्यासाठी तुम्ही चांगलं
होय, नवीन त्यांना बरोबर घेऊन त्यांना पूर्वीचे इतिहास सांगून की बाबा इथून पुढे असं केलं असं होणार, अशा पद्धतीने आपल्याला देवाची सेवा करायला लागणार, भक्ती करायला लागणार, अशा पद्धतीचं त्यांना जे संभाषण आम्ही देतो, मार्गदर्शन, त्याही लोक मुलांना भावतो. त्या पद्धतीने त्यांची जी काय वागण्याची पद्धत आहे त्यामध्ये फार बदल झालेला आहे. आणि आत्तासुद्धा की इतक्या जोमानं किंवा इतक्या अगदी भक्तिभावानं एक सगळी माणसं काम करणारी इथं तयार असतात. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचा इथं उत्सव चालू होतो आहे. आता कवर्गाचं आम्ही एक महिन्याभरात काम चालू करणार आहे इथं बवर्गाचं. त्यामुळं आता इथंसुद्धा मग चांगल्या पद्धतीने प्रस्त होईल. या पद्धतीने थोडंसं आम्हाला गावच्या लेवलनं किंवा मिनिस्टर प्रकाश आबिटकर सर नामदार साहेबांच्यामुळं किंवा सरांच्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचे त्यांचीही आमच्या गावावर मर्जी आणि महादेवाची पण त्यांच्यावर आहे, त्यांना ते भावलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जे जे वाटेल ते ते आम्ही जे मागू ते ते त्यांनी दिलेलं आहे. निधी वगैरे काय असतील त्या त्या पद्धतीने फार मोठं सहकार्य करून त्यांनी या कार्यक्रमासाठी चांगल्या रीतीने आम्हाला साथ दिलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही हे सगळे कार्यक्रम उत्साहानं करतो. इथूनच 7-8 किलोमीटर आमचा किल्ले भुदरगड आहे. हां, तिथंसुद्धा पर्यटन स्थळाचं त्यांचं काहीतरी नियोजन आहे. ते जर चालू झालं तर इथंसुद्धा त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं इथं नियोजन होईल, इथं पर्यटन चांगलं होईल, इथं लोक दर्शन घेऊन तिकडे जाऊ शकतात. आणि नैसर्गिक डोंगर दऱ्या वगैरे हे बाहेरून येणाऱ्या माणसांना फार चांगल्या पद्धतीने भावलं जातं आहे. इथं एवढं चांगलं आहे, असं आहे, दर्या खोऱ्या सगळं रम्य वातावरण बघायला मिळतं आहे.
निसर्गरम्य वातावरण.
आणि पाण्याच्या बाबतीत काय तुम्हाला सगळी माहिती दिलेलीच आहे. तिथं पूर्वीच्या काळात रंगीबेरंगी मासे असायचे कुंडांच्यामध्ये. ते आता थोडं थोडं पाण्याचं परिस्थिती कमी झालं, संख्या वाढत गेल्या, त्यामुळं थोडं ते आता दिसत नाही. नाहीतर 12 वर्षातून एकदा तिथं दुधाचे पाणी असं पांढरी गंगा असं 12 वर्षातून एकदा इथं आत्तासुद्धा चालू आहे. हां, त्यामुळं काही पूर्वीचे जे महत्त्व आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. ते जागृत ठेवायचं काम आम्ही करत असतो आहे. त्यामुळे.